आपण जे काही आहे एक आपली जी अद्रकीची यशोगाथा आहे ह्या आपण त्यांच्या नेमकी त्यांनी सुरुवातीपासून ट्रीटमेंट कशी घेतली आणि शेवटपर्यंत त्यांना हावरेज आणि त्याच्यापासून किती खर्च लागला, खर्चामध्ये त्यांना समजा किती नफा भेटला, ते आपण या टोटल या व्हिडिओमध्ये आपण आज डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम आपले प्रताप भाऊ आणि संतोष भाऊ यांना नमस्कार माझा. तर आपण जे काही आहे प्रताप भाऊ आणि जे काही संतोष भाऊ, आपली नेमकी ओळख कशी झाली ही ओळख आपण सर्वप्रथम त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. संतोष भाऊ, आपली ओळख कशी जाणवते आपण पहिले आपल्या जे काही आप शेतकऱ्याला सांगू शकता तुम्ही.
का आम्ही 2024मध्ये लागवड केली होती. आम्ही नवीन होतो, आम्हाला काही एवढं कुठं काय सोडायचं कुठं काय हे काही एवढं माहीत नव्हतं. पण मग आम्ही इकडं तिकडं असं तसं सोडता सोडता आपली सहज दुकानावर ओळख झाली गावाकडे आल्यावर. मग तुमचेच मार्गदर्शनाखाली आता काय सोडायचं काय द्यायचं तुम्ही जे दिलं ते आम्ही सोडित राहिलो.
हां हां
तर त्याचं समजा असं आधी खोडवा म्हणून तर भारी रिझल्ट आला.
अच्छा,
तुमचं शेड्यूलनुसार सगळं काही.
आपलं सगळं शेड्यूल आपण जसं दिलं तर तुम्ही तसं फॉलो केलेलं आहे का?
हां.
आणि तुम्हाला रिझल्ट भेटले का?
हां.
भेटले ना. शेतकरी मित्रांनो, जे काही आपले जे शेतकरी आपले खोडवासाठी आता खोडवा हार्वेस्टिंग चालू आहे, आपल्याकडं सर्वप्रथम जे काही शेतकरी आहे तर आपल्याला दिवाळी मागचे 24मध्ये जी लागवड केली त्यांनी, तर असेच आपल्याकडं ते दिवाळीनंतर हा प्लॉट आपल्याकडं आला होता. तर आपण जे काही दिवाळीनंतर जे काही ट्रीटमेंट आहे शेतकरी मित्रांनो, त्यांना सुरुवातीला आपण जे काही ट्रीटमेंट चालू केलं ते बेसल डोस व्यवस्थित जे काही भरला होता त्यांनी आणि स्टार्टिंगला हुमिक वगैरे दिलं होतं. त्यानंतर त्यांनी जे काही करपा टिपका आणि कंदकूसाठी भरपूर प्रॉब्लेम येत होता त्यांना. तर कंदकूसाठी आपण जे काही आहे, जास्त सर्वप्रथम काय वापरलेलं आहे, बॅक्टेरिया वगैरे कोणकोणते यूज केलेले आहे, जे ट्रायको आणि सुडो.
सोडू. हां.
सगळ्यात जास्त त्यांनी जे काही आहे, जीवनवर जास्त भर, जैविक शेतीवर जास्त भर दिलेला आहे.
जैविक
भरपूर शेतकरी काय करत असतात, जे काही आपले आलं पिकाला सगळ्यात जास्त जे काही केमिकलवर जास्त भर देत असतात. तर केमिकलमुळे जे काय असतं शेतकरी मित्रांनो, जे काही जीवाणू वगैरे जमिनीमधले जीवाणू वगैरे ते जीवाणू वगैरे 100% नायनाट होत असतात. त्यामुळे आपण जे काही आपल्या शेड्यूलमधले जे काही शेतकरी चालू आहे त्यांना सगळ्यात जास्त आपण सांगितलेलं आहे, फक्त जैविकवर तुम्ही भर द्या, केमिकल करा दुर्लक्ष करा आणि जैविकवर जास्त भर द्या. जैविक शेती केल्यामुळे काय होत असतं, सगळ्यात जास्त आपल्याला जे काही प्लॉट आहे प्लॉट व्यवस्थित डेव्हलप होऊन जमिनीचा जे काही नाश वगैरे होत नाही आणि जे काही आपले जीवन आहे जीवाणूची संख्या वाढल्यामुळे प्लॉटमध्ये जी काही ग्रोथ आहे ते ग्रोथ जास्त होते आणि कंदकूसाठी जी कंदकूच वगैरे होत नाही, म्हणजे बळी पडत नाही कंदकूचला. तसं त्यानंतर आपण जे की सुरुवातीपासून यांना जे काही आपण शेड्यूल दिलेलं आहे ते शेड्यूल आपण डिस्कस करणार आहोत. तर आपण पहिले हुमिकपासून स्टार्टिंग केली होती. त्यानंतर आपण जे काही 8व्या दिवशी जे काही शेड्यूलमध्ये आहे ते शेड्यूलमध्ये आपण जे काही बोरगाव टेक्नॉलॉजीचं फार्म राईस हे आपण एकरी फार्म राईस 2 किलो सोडलं होतं.
हा, फार्म राईस 1 किलो दिलं.
त्याचे रिझल्ट कसे आले तुम्हाला फार्म राईसचे?
एकदम भारी आहे. म्हणजे मुळीला मुळी जी बंद पडली होती कार्यक्षमता म्हणजे त्याची मुळीची रुटीन आता चालू झाली.
अच्छा, म्हणजे ते फार्मराईज असं आहे जे काही मुळ्यासाठी मुळ्याला एक आवरण तयार करत असतं. आवरण तयार केल्यानंतर किती पाऊस वगैरे काही बी आला तर मॉलिक्युल वगैरे जे काही आपण खतं वगैरे देणार आहे ते लीच आउट वगैरे होत नाही. तर आपण ना प्रत्येक 15 दिवसाला तुम्हाला फार्मराईज आपण दिलेलं आहे. ते फार्मराईजमुळे जे काही मुळी आहे ते मुळी व्यवस्थित डेव्हलप होती त्याच्यासाठी. त्यानंतर आपण जे काही फुटवासाठी आपण काय वापरलेलं आहे, जे काही इन्स्प्रिन बोरगाव टेक्नॉलॉजीचं आपण इन्स्प्रिन हे आपण तुम्हाला दिलं होतं, त्याची रिझल्ट बऱ्यापैकी तुम्हाला भेटली. आपण सगळ्यात जास्त जे भर दिला ते म्हणजे पांढऱ्या मुळ्याची वाढ. तर पांढऱ्या मुळ्याची वाढ जितकी प्रमाणात आपल्या प्लॉटमध्ये असले तर प्लॉट आपला डीम वगैरे होत नाही. आणि भरपूर शेतकरी जे काय नेमॅटोडसाठी जे काही परेशान होतात, तर नेमॅटोडसाठी आपण जे काही सगळ्यात जास्त बॅक्टेरियावर भर दिलेला आहे आपण नेमॅटोडसाठी पण.
हा, निमेस्टीन सोडलं आपण.
काय वापरलेलं आपण?
निमेस्टीन वापरलं.
नेमॅस्टीन, पॅसोलोमायसिन वगैरे जे काही बॅक्टेरिया येतात ते आपण जे वापरलेलं आहे, ते अतिशय सुंदर. म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये जे काही नेमॅटोड वगैरे आलाच नाही.
आलाच नाही.
आणि जे कंदकूससाठी तुमच्या प्लॉटमध्ये कंदकूस वगैरे आला का?
नाही,
मर वगैरे आली का?
आलाच नाही.
आलीच नाही. म्हणजे आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये त्याला जे काही आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये देत गेलो, म्हणजे आपले जे कंदकूज वगैरे दिसलीच नाही, झालीच नाही.
झालीच नाही, कुठंच नाही.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही नंतर आपण जे काही फुटवासाठी 14T झालं, 4227 झालं, हे खतं वगैरे आपण देत गेलो. त्याच्यानंतर आपण जे काही कांडी वाढण्यासाठी आणि कांडी लांबण्यासाठी सर्व आपण जे काही शेड्यूलमध्ये तुम्हाला काय दिलं होतं आणि त्याचे रिझल्ट कसे आलेले? कांडी वाढण्यासाठी आपण तुम्हाला सम्राट दिलं होतं.
सम्राट दिलं.
सम्राटचे किती डोस केलेले तुम्ही?
दो.
तीन केलेले का?
पहिले दोन झाले मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी एक झाला.
हां हां, यावर्षी एक केला समजा.
तीन झाले.
काय रिझल्ट का झाला तुम्हाला, काय वाटलं?
एकच भारी, एकच नंबर.
नाही, भारी झालं.
म्हणजे काय तरी काय वाटलं तुम्हाला दिल्यानंतर, काय वाटलं प्लॉटला?
दिलं काय समजा आता जे कांडी लांबायला मदत झाली.
हां, म्हणजे कांडी लांबली, प्लॉट बी समजा रुंद रुंद झालं, समजा कंद वगैरे रुंद झाला, कांदी लांबली व्यवस्थित, आपटेक वाढला, हिरवागारपणा झाला.
समजा.
म्हणजे आपण जे काही सम्राट आहे ते तीन राऊंड केले. पॉटॅश 50 बी आपण वापरलेले आहे, पॉटॅश 50चे आपण दोन राऊंड केले.
दोन राऊंड झाले.
त्यानंतर आपण जे काही नेक्सा कंपनीचं जे 1448 झालं, 4227 झालं, किया ड्रीप झालं, हे आपण वापरलेलं आहे.
14 अठ्ठेचाळीस.
अतिशय सुंदर आपल्याला रिझल्ट. नेक्सा कंपनी रिझल्ट कसं भेटले आपल्याला?
एकदम भारी आली. या वर्षी पण वापरलं, मागच्या वर्षी पण वापरलं होतं.
हां हां, टोटल ऑक्साईड फॉर्ममध्ये आणि रिझल्ट चांगली येते आपल्याला. तर आपण जे काही व्यवस्थितरित्या यंदा शेड्यूलनुसार आपण देत गेलो, जे तुम्हाला टिपका वगैरे वाटला का आपल्या प्लॉटला?
नाही आलाच नाही.
हां, म्हणजे तुम्हाला जे काही तुमची फवारणी वगैरे तुम्ही 8 दिवसाला घेतच चालले गेले समजा, एकदम जबरदस्त, म्हणजे टिपका वगैरे काही आलाच नाही.
टिपका पण नाही.
आलाच नाही.
हिशोब हिशोब आपण जे काही नेटिव्ह झालं, कॅबिटॉप झालं, मिरेवन झालं, मिरेव ड्यू झालं, जे काही असे स्टँडर्ड बुरशीनाशक आहे ते आपण मारत गेलो आणि आपले प्लॉट आहे ते जे की जास्त बुरशीला बळी पडलाच नाही.
पडला नाही. म्हणजे
तर हां, तर एकदम जबरदस्त जे काही नियोजन जे आहे प्रताप भाऊ यांनी केलेलं आहे. तर आपण आज पाहू शकतो सध्या आपण जे काही हार्वेस्टिंग आपली सध्या चालू आहे, तर आपण पाहू शकतो सर्वकडे जे काही हार्वेस्टिंग आहे ते हार्वेस्टिंग आपण चालू आहे. अर्धा प्लॉट जे काही आहे काढलेला आहे. तर सध्या इकडे पाहू शकतो. आता आम्ही सध्या एक जे काही कंद आहे ते कंद आम्ही काढलेला आहे. बघा, एक कंदाचं जे माल आहे ते माल पाहू शकता तुम्ही, जो माल एकदम खतरनाक, जी कांडी कांडी एकदम खतरनाक लांबलेली आहे. आणि प्लॉट बी जी हाईट होती ती हाईट आपल्या असे प्लॉट शेतकरी मित्रांनो आसपास आपण दिसत नव्हतो. हे बा असा प्लॉट होता, म्हणजे चालताना जे टोटल आपल्याला इथपर्यंत म्हणजे आपल्याला दिसत नव्हतं, इथपर्यंत आपल्याला हा प्लॉट आपल्याला लागत होता. तर आज रोजी आपण जी काही हार्वेस्टिंग आहे ती हार्वेस्टिंग केलेली आहे, अर्धा माल इथं कम्प्लिटली केलेला आहे. तर आपण त्यांना आपण शब्द दिला होता त्यांना, तुमचा जे काही तुम्ही जर फुटवा जर ठेवला तर फुटवा ठेवल्यानंतर आपण तुम्हाला शब्द दिला होता, फुटवा ठेवल्यानंतर तुमचा किती निघन माल?
300.
300. बरं, आज रोजी तुमचा माल तुम्हाला काय वाटतं, माल किती निघणार तुमचा?
300च्या पुढे नाही
निघला समजा, अर्धा प्लॉट झाला, अर्धा प्लॉटमध्ये किती निघेल तुमच्या आसपास? 175 काहीतरी गेली समजा.
निघले.
म्हणजे 175 तुमच्या आसपास 325 किंवा 330 ही निघले.
325 निघणारच आहे.
म्हणजे एकदम हायेस्ट जे उत्पन्न आहे तुम्ही काढलेले आहे.
हा, वाटत बी नव्हतं आम्ही नवीन आहे यावर्षी.
म्हणजे हा, वाटत बी नव्हतं तुम्ही अद्रकीमध्ये.
300 प्लस काय आला म्हणजे हे माहीत बी नव्हतं का एवढं निघाल म्हणून.
हा, वाटत बी नव्हतं समजा, नवीनच आहे. हा, आणि आपण आता सगळ्याला पाहू उत्पन्न इतकं निघलं तर आपण सध्या पाहू शकतो जे की 320 ते 330 क्विंटल आपल्याला निघणारी अद्रक, खोडवा प्लस जुनी अद्रक प्लस नवी अद्रक हे दोन्ही पण.
100% होणार तेवढे. हा, दोन्ही.
तर आपण आज रोजी काय भावान दिली? 42 रुपयांनी दिली.
40.
42 रुपयांना आपण दिली समजा. तर आपण टोटल जे काही खर्च वगैरे पाहू शकतो आणि आपल्याला उत्पादन किती भेटले हे आपण थोडा डिस्कस करू. तर आपलं जो खर्च आहे तर खर्च आपण टॅली काढली तर खर्च आपला किती झालेला आहे सगळा?
3 लाख रुपये खर्च आहे.
किती?
3 लाख रुपये.
3 लाख रुपये आपण खर्च काढला सगळं बसून. आपण टॅली मारली सगळं आपल्या शेड्यूलनुसार, तुम्हाला खतं बेणं मशागत वगैरे लेबर सगळं खर्च आपण काढला, 3 लाख रुपये आपल्याला खर्च लागलेला आहे. आणि त्या 3 लाख खर्चामध्ये आपले आज 300 क्विंटल अद्रक निघलेली आहे. आपण 42 रुपये म्हणलं, 4च्या भावनात धरू त्याला आपण इंटू जर 3 रुपये केले तर 4 त्रिक 12, म्हणजे 12 लाख रुपये आपल्याला होऊ राहिले. 12मधून तुमचे 3 लाख गेले समजा, तर किती तुम्हाला नफा किती राहू राहिला याच्यामध्ये? 9 लाख रुपये. कमीत आपण समजा 8 ते 9 लाख रुपये तुमचा जे निव्वळ नफा आहे त्या एका एकर प्लॉटमधून आपल्याला निघतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही जे शेड्यूल आहे, संतोष, आपण जे शेड्यूल दिलेलं आहे ते शेड्यूलचा तुम्हाला जे फायदा आहे, पुरेपूर फायदा झाला का?
पूर्ण फायदा झाला म्हणून 300 प्लस चालली ती.
300 प्लस निघला. तुम्हाला तर काय वाटतं नेमकी?
खोडव्यामध्ये म्हणजे आम्हाला त्यातलं माहीत बी नव्हतं, अद्रकच माहीत नव्हतं, खोडवा पुढं कसा सांभाळायचा, काय सांभाळायचं, हे सगळं तुम्ही जे नियोजन तुमच्या नियोजनानुसार जसं दिलं ते सोडलं, दिलं सोडलं, त्याच्यावर चालू.
हां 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही सम्राट आहे, परत 50 आहे, नेक्सा कंपनीचं 1448 आहे.
हां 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 हां
आता समजा जसं निमोटेडसाठी जे दिलं ते सोडित राहिलं आपण, त्याच्यामुळेच म्हणजे आज कुठं लागला नाही प्लॉट, कुठं निमोटेड नाही, काही नाही.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे प्लॉट निरोगी राहिला, सगळं व्यवस्थित. तुम्ही जे शेड्यूल आपण दिले त्याप्रमाणे तुम्ही म्हणजे गेले समजा.
खोडवा प्लॉट राहणं म्हणजे एवढ्या पावसात एवढ्या या वर्षी म्हणजे अवघड आहे, तरी पण हा प्लॉटला कुठंच काही नाही,
हां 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 नाही बरोबर बरोबर बरोबर. एकदम जबरदस्त शेतकरी मित्रांनो, यांनी नियोजन वगैरे पद्धत केलेली आहे. आपण जे
कुठंच एक एक स्पॉट सुद्धा नाही एवढ्या मोठ्या सवय समजा एक एकरमध्ये
अच्छा, आपण जे काही शेड्यूल दिलेले आहे शेतकरी मित्रांनो, शेड्यूलप्रमाणे यांनी नियोजन केलेले आहे. चांगल्या प्रमाणात नियोजन राहिलेलं आहे. एक एकरचा प्लॉट आहे, कुठंच कंदकूज वगैरे लागले नाही, नेमॅटोड बी आला नाही, टिपका बी आला नाही आणि सगळ्यांना नफा तोटा.
कुठंच नाही. आणि आम्हाला असं वाटत बी नव्हतं का आमच्या पण एवढी अद्रक नाही म्हणून. आम्ही कायम फिरायचो गाडीवर सांगा मग बुवा आता समजा नवीन लोक आम्हाला काही सांगत नाही, कोणी नियोजन देत नाही, कोणी काय कोणी काही काही सांगत नाही.
अच्छा. हां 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 हां
फक्त एक आपली समोर समजा एक भेट झाली, तिकडून पुढे समजा तुमचं मार्गदर्शन आज बी समजा तुम्ही शेवटपर्यंत तुम्हीच आहे.
हां हां अच्छा अच्छा. आपले जे
तुमचंच काय जे आम्ही बाहेरून कुठं काही घेतलं बी नाही. तिकडून पुढे मागच्या वर्षी भरपूर भटकलो इकडे तिकडे, कुठंच काही म्हणजे असं मिळत नाही का, माहितीच नाही एवढं.
अच्छा. हां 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 अच्छा, बरोबर आहे.
खोडवा प्लॉट काढणं म्हणजे आज तुमचंच समजा
हां नाही चालन. खोडा प्लॉटवर म्हणजे आपण चांगले, म्हणजे आपण जे शेड्यूल दिले शेड्यूलनुसार तुम्ही खोडा वेळ टिकला समजा तुमचा माल पुरा शेड्यूल तुम्ही फॉलो केलं समजा.
हा तुमचंच मार्गदर्शन समजा तुम्ही दिलं, आम्ही तसं ते पूर्ण शेड्यूल फॉलो केलं ते.
शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे जे अद्रक असो, टोमॅटो असो, कोणते व्हेजिटेबल प्लॉट असो, तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.